एस टी तिकीट भाडे विरोधात मंगळवारी राज्यभरात शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आलं. यात जळगावमध्ये ही तिकीट दरवाढ विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाले. मध्यवर्ती बसस्थानकात शिवसैनिकांनी चक्काजाम आंदोलन केलं. तिकीट दरवाढ मागे घेण्याची मागणी करत शिवसैनिकांनी एस टी बस समोर बसून बस अडवल्या. दरम्यान वीस ते पंचवीस शिवसैनिकांनी बस अडवून धरल्याने एस टी बस स्थानकात व बाहेर बसच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
या सरकारला स्थापन करायला दोन महिने होत नाही तोपर्यंत या सरकारने आपला अंग दाखवायला सुरुवात केली आणि काल परवा जी गरीब लोकांची रक्तवाहिनी आहे, गरीब लोकांना खेड्यापर्यंत, शहरापासून तर खेड्यापर्यंत घेऊन जाणारी रक्तवाहिनी आहे एस टी, आणि त्या एस टीचे भाडेवाढ या सरकारने केलेली आहे. एकीकडे तुम्ही खैराती वाटतात आणि गोरगरीब लोकांचं जे वाहन आहे, गोरगरीब लोक ज्याच्या रक्तवाहिनी एस टीने प्रवास करतात त्या एस टीचे भाडेवाढ या सरकारने केलेले आहे. आणि म्हणून हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या प्रवाशांच्या ला वेठीस धरण्याऐवजी या प्रवाशांच्या कोणतीही सुविधा सोयी सुविधा देत नाही, एस टीला चांगली करत नाही आणि भाडेवाढ या सरकारने केली. एक फुल दोन हाफ या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसलेत, पण कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी या एस टीमध्ये सुविधा नसताना पंधरा टक्के भाडेवाढ केली. आणि आमची मागणी आहे ही भाडेवाढ त्वरित या सरकारने मागे घेतली पाहिजे.